मार्ग भत्ता म्हणून कारण असे काहीतरी योजना कांद्याच्या बाबतीत सुद्धा आपल्याला करता येईल का याचा विचार करावा बाकीच्या कांद्यांचा काही विचार करायचं <laughs> मला काय माहिती नाही त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही आम्ही आमचं काम करतो आहोत ते नांदगावमध्ये असेल ते येवल्यात असेल लासळगावमध्ये असेल आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे महायुतीचं जे काही काम आम्हाला करायचं आहे ते आम्ही करतो आहोत पंकज भाऊसुद्धा दोन तीन दिवस जे आहेत तिथं गावोगाव फिरत होते तुम्हाला माहिती आहे इथेसुद्धा आमचे सगळे कार्यकर्ते आहेत भारतीय ताईंबरोबर वेगवेगळ्या गावामध्ये लहान लहान गावामध्ये मिटिंग्स घेत आहेत गावकऱ्यांच्या छोट्या छोट्या शहरांमध्ये प्रचार सुद्धा करतात आम्हाला काम कसं करावं निवडणुकीचं याची आम्हाला चांगली कल्पना आहे त्याचा अनुभवसुद्धा आमच्या लोकांना आहे त्याप्रमाणे आम्ही आमचं काम करतो आता ते काय म्हणतात मी काय जास्त लक्ष द्यायची मला तरी आवश्यकता वाटत नाही आणि मला असं वाटतं की त्यांनी त्यांचं काम करावं आम्ही आमचं काम करावं दोघांनी मिळून जे आहे भारतीय हिता पवारांचं जे आहे मता देखील कसं वाढेल याची आपण काळजी घेऊया भुजबळ कांद्या हा कधी संपणार आमचा काही वादच नाही आहे आमचा वाद फक्त जे आहे वाद असं नाही मागणी आहे की आमचे जे कांदे म्हणजे ऑनियन मार्केट जे कांदे समजा मसळगाव मार्केट असेल तो एवढं मार्केट त्या कांद्याला हे नेहमी नेहमी एक्सपोर्ट बंद करतात कधी चालू करतात कधी काय त्याऐवजी जे आहे ना तुम्ही काहीतरी हमीभाव आम्हाला ठरवून द्या तेवढे पैसे आमच्या शेतकऱ्यांना कमीत कमी मिळाले पाहिजेत